ही एक पासष्टमध्ये इथे उपलब्ध.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, दोन हजार बावीसची गाडी, चारी मॅगव्हील आहेत गाडीला, स्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा,
आणि एक नाही तर तीन तीन वॅगनार मित्रांनो स्टॉकमध्ये असणार.
diesel top end model गाडी आहे, petrol with C N G, first owner. ऐंशी पंच्याऐंशी टक्के आपण लोन करून देतो. साहजिक आहे, मान सन्मान त्याच्यामध्ये राखला जाईल. दोन लाख पासष्ट हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती मी आज आलेलो आहे कुठे ऑटो इनमध्ये. तीस ते पस्तीस गाड्यांचा मित्रांनो जबरदस्त स्टॉक आलेला आहे. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता न्यू शेप वॅगनार वगैरे तुम्हाला मिळणार आहेत. या साईडला पाहिलं तर X U five hundred, Innova वगैरे, डिझायर वगैरे पण मित्रांनो स्टॉकमध्ये आलेले आहेत. एकदम बजेट प्राईसमध्ये या सर्व काही गाड्या मिळणार आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर म्हणजे आता माझ्यासोबत आहेत ऑटो इनचे ओनर जितू सर. सर, कसे आहात?
Sir well and good.
Sir, यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
आपल्याकडे यावेळेस अ, चार वॅगनार आहेत, एक स्विफ्ट डिझायर आहे सी एन जीमधले बावीसमधली, स्विफ्ट आहेत तीन तीन, सेलेरिओ आहे, त्यानंतर x V five hundred आहेत दोन, इनोवा आहे.
एकदम बेस्ट बजेट प्राईसमध्ये येणार ना?
बजेट प्राईजमध्ये देणार सर.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
अ, आपला ॲड्रेस आहे बॉम्बे पुणा highway, near Savani petrol pump, near Kasarwadi metro station.
Petrol pump just शेजारीच आहे, त्याला लागूनच ही मित्रांनो डीलरशिप असणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला पूर्ण डिटेल ॲड्रेस दिसत असेल, त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक वगैरे पण दिलेली आहे. तर क्षणाचा विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे सेलेरिओ. काय डील सर?
दोन हजार एकोणीसची गाडी आहे, petrol with C N G, first owner, sixty seven चाललेली गाडी आहे, चार लाख नव्वद हजार रुपये.
तर चार लाख नव्वद हजारात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे सेलेरिओ, कंपनी असेल.
Company fitted.
Average वगैरे पण मित्रांनो भन्नाट असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. एम एच बारामध्ये गाडी असणार आहे. आणि सर, आल्यानंतर मान सन्मान.
साहजिक आहे सर, तुमचं नाव सांगितल्यावरती मान सन्मान हा साहजिक होतोच.
पुढे तुमची आवडती लाडकी गाडी आलेली मित्रांनो स्विफ्ट ग्रे कलरमध्ये.
स्विफ्ट दोन हजार अठराची गाडी आहे, outdoor fitted C N G आहे, आर सीवरती मेन्शन आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी आपण कोट केली आहे पाच लाख सत्तर हजार रुपये.
पाच लाख सत्तर हजार तुम्हाला petrol plus C N G मित्रांनो स्विफ्ट मिळणार आहे. ग्रे कलरमध्ये आहे, एम एच बारामध्ये गाडी आहे. पुढची व्हाईट कलरमध्ये असणार आहे.
व्हाईट कलरमध्ये स्विफ्ट घेऊन आले, दोन हजार पंधराची पेट्रोल फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी आपण कोट केली आहे चार लाख दहा हजार रुपये, त्याच्यामध्ये मान सन्मान राखला जाईल.
बरेच जण आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना लोन फायनान्सची पण रिक्वायरमेंट असते तर
आपल्याकडे अ, सगळ्या गाड्यांवरती दोन हजार बाराच्या पुढे सगळ्या गाड्यांवरती लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऐंशी पंच्याऐंशी टक्के आपण लोन करून देतो. सगळ्या बँकेंची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि all Maharashtra.
All Maharashtra, all महाराष्ट्रामध्ये सगळीकडे.
रेड ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. टाटाची टियागो आलेली.
दोन हजार सतराची पेट्रोल ऑटोमॅटिक सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी आपण कोट केली आहे चार लाख दहा हजार रुपये.
Four star five star safety rating पण मिळतील. प्लस बरेच जण डिमांड करत असतात हॅचबॅकमध्ये, ऑटोमॅटिकमध्ये स्टॉकमध्ये ही गाडी आलेली. फॅमिली कार वॅगनार आलेली आहे आणि एक नाही तर तीन तीन वॅगनार मित्रांनो स्टॉकमध्ये असणार आहेत न्यू शेपमध्ये. पहिलीवाली
दोन हजार बावीसची petrol with C N G, company fitted C N G गाडी आहे. गाडीचं रनिंग झालं आहे सत्तर हजार रुपये. गाडीचा रेट आपण कोट केला आहे पाच लाख ऐंशी हजार रुपये.
पुढे व्हाईट कलरमध्ये
व्हाईट कलरमध्ये गाडी घेऊन आलो आपण वॅगनार दोन हजार एकोणीसची गाडी आहे. पेट्रोल ऑटोमॅटिक फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी आपण कोट करतोय चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो ही हॅचबॅक गाडी उपलब्ध आहे वॅगनार. बारामतीकरांसाठी खास डील असणार आहे काय?
दोन हजार एकोणीसची गाडी WagonR first owner forty two thousand चालली गाडी. गाडी आपण कोट करतोय चार लाख ऐंशी हजार रुपये.
मारुती सुझुकीमध्ये जर सिडान ऑप्शन शोधत असेल तर आलेली आहे एस एक्स फोर.
आपल्याकडे ही एस एक्स फोर दोन हजार तेराची डिझेलमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी आपण कोट केली आहे दोन लाख साठ हजार रुपये फक्त.
डिझेलमध्ये वीस प्लस ॲव्हरेज आरामात गाडी तुम्हाला मिळणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे पण तुम्हाला सर्व काही मिळणार आहे.
स्क्रीन वगैरे गाडीमध्ये.
येस, टॉप एंड वेरियंट मित्रांनो मॉडेल असणार आहे. नेक्स्ट आहे इनोवा.
इनोवा जी मॉडेलमध्ये टू पॉईंट फाईव्ह एट सीटरमध्ये गाडी आहे. गाडी दोन हजार तेराची आहे. गाडी आपण रेट कोट केला आहे गाडीचा सहा लाख दहा हजार रुपये. साहजिक आहे, मान सन्मान त्याच्यामध्ये राखला जाईल. गाडी एकदा बघा, चेक करा आणि गाडी घेऊन जा.
महिंद्राची एकदम दमदार गाडी आलेली आहे मित्रांनो, एक्स व्ही फाय हंड्रेड आलेली आहे.
X V five hundred W eight गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ओरिजिनल पेंटमध्ये सील टू सील गाडी आहे. एकदम कंडिशनमध्ये. आपण गाडीचा रेट कोट केला आहे सर पाच लाख चाळीस हजार रुपये.
जबरदस्त कलर पण दिसतोय. तर ज्यांना कुणाला मित्रांनो घ्यायची असेल स्टॉकमध्ये ही गाडी आलेली आहे X V five hundred Swift new शेपमध्ये.
दोन हजार अठराची डिझेल टॉप अँड मॉडेल गाडी आहे. झेड डी आय गाडी, बटन स्टार्ट गाडी, ऑटोमॅटिकमध्ये. गाडीचा रेट कोट केला आहे आपण सात लाख रुपये.
डिझेलमध्ये मित्रांनो ही न्यू शेपमध्ये स्विफ्ट गाडी असणार आहे आणि डिझेल गाडी आता लवकर अवेलेबल होत नाही. सरांनी शोधून स्टॉकमध्ये ही इन केलेली आहे. आजच्या स्टॉकमधली चौथी वॅगनार.
वॅगनार दोन हजार अठराची गाडी आहे. पेट्रोल सी एन जीमध्ये, चारी मॅगव्हील आहेत गाडीला, स्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. गाडी आपण चार लाख रुपयामध्ये देणार आहे.
तर चार लाखात मित्रांनो तुम्हाला ही वॅगनार मिळणार आहे. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे, लोडेड आहे, सर्व काही तुम्हाला मित्रांनो गाडीत मिळणार आहे. आणि अलॉय व्हील्स मित्रांनो लावले तर गाडी एकदम जबरदस्त दिसते. तुम्ही चेक करा एकदा व्हिडिओच्या मार्फत.
I twenty एरामध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी. गाडी फक्त पस्तीस हजार चालली. डॉक्टरची गाडी आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये. दोन हजार एकोणीसची गाडी. आपण गाडीचा रेट कोट केला आहे पाच लाख चाळीस हजार रुपये.
आणि डॉक्टर यूज गाडी असणार आहे, म्हणजे वेल मेंटेन गाडी असतात मित्रांनो, त्यापैकीच ही गाडी आहे. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे मित्रांनो, स्विफ्ट डिझायर आलेली आहे आणि लेटेस्टची गाडी सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय डील आहे सर?
सर, गाडी ही माझ्याकडे आजच आली आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार बावीसची गाडी, petrol C N G, company fitted C N G आहे. रनिंग झालं आहे पंचेचाळीस हजार. गाडीचा रेट कोट केला आहे आपण सात लाख पस्तीस हजार रुपये.
तर सात लाख पस्तीस हजार तुम्हाला ही दोन हजार बावीसची मित्रांनो कंपनी फिटेड सी एन जीमध्ये स्विफ्ट डिझायर सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. तुमच्यासाठी घेऊन आले सर वर्ना.
वेर्ना सर दोन हजार तेराची गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडी पेट्रोलमध्ये. गाडीचा रेट कोट केला आपण चार लाख पंचवीस हजार रुपये.
तर चार लाख पंचवीस हजार प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो ही वर्ना गाडी उपलब्ध असणार आहे. एकदम छोटी कॉम्पॅक्ट गाडी शोधत असाल तर स्टॉकमध्ये इन झालेली आहे Alto eight hundred.
Alto eight hundred sir, दोन हजार तेराची company fitted C N G second ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा रेट कोट केला आहे आपण फक्त दोन लाख पंचावन्न हजार रुपये.
दोन लाख पंचावन्न हजार तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. चोवीस प्लस आरामात ॲव्हरेज पण मित्रांनो मिळून जाईल. बजेट कमी असेल तर तुमच्यासाठी सरांनी स्टॉकमध्ये बीट गाडी आणलेली आहे. काय दिलं सर?
सर गाडी आहे दोन हजार बाराची, लो बजेटमध्ये गाडी आपण आणली ही. गाडीचा रेट कोट केला आहे एक लाख पासष्ट हजार रुपये, दोन हजार बाराची, Pure petrol.
pure petrol. तर चेक करा मित्रांनो, बीट गाडी उपलब्ध आहे, बजेट कमी आहे, अंडर टू लॅक. तर तुमच्यासाठी सरांनी ही एक पासष्टमध्ये इथे उपलब्ध केलेली आहे रेड ब्युटी बीट गाडी.
X U V five hundred दोन हजार तेराची गाडी आहे. गाडी आपण रेट कोट केला आहे पाच लाख वीस हजार रुपये. गाडी वेल अँड गुड कंडिशनमध्ये, गाडी येऊन चेक करा आणि गाडी घेऊन जा, रेटमध्ये करून देणार.
हे पण मित्रांनो डबल एट वेरियंटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर दोन दोन गाड्या आहेत मित्रांनो, जी कुठली आवडते एक्स फाय हंड्रेड बजेटमध्ये बसते ते तुम्ही इथून घेऊ शकता.
सर दोन हजार पंधराची गाडी आहे, ऑटोमॅटिक पेट्रोलमध्ये गाडी आहे. गाडीचा रेट कोट केला आहे आपण दोन लाख पासष्ट हजार रुपये.
तर दोन पासष्टमध्ये मित्रांनो ही पण गाडी इथे उपलब्ध आहे. ऑटोमॅटिकमध्ये छोटी कॉम्पॅक्ट साईजमध्ये शोध असाल तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. नेक्स्ट आहे I ten.
अकराची गाडी आहे, I ten first ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे चारही टायर बटन टायर आहेत. गाडीचा रेट कोट केला आहे आपण एक लाख नव्वद हजार रुपये.
तर ही पण अजून एक लो बजेटमध्ये मित्रांनो गाडी इथे उपलब्ध आहे. ज्यांचं बजेट अंडर टू लॅक आहे, I ten मित्रांनो तुम्ही इथून घेऊ शकता. अजून एक ऑल्टो एट हंड्रेड आलेली आहे.
दोन हजार सतराची outdoor fitted C N G आहे. गाडी वेल अँड गुड कंडिशनमध्ये. गाडीचा रेट कोट केला आहे आपण दोन लाख पासष्ट हजार रुपये.
तर दोन पासष्टमध्ये ही पण मित्रांनो गाडी इथे उपलब्ध आहे. तर तीन तीन गाड्या आहेत, जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते मित्रांनो तो तुम्ही ऑटो इनमधून घेऊ शकता. बरेच जण मित्रांनो रिट्स गाडीची पण डिमांड करत असतात. सरांनी स्टॉकमध्ये ही सिल्वर कलरमध्ये आणलेली आहे.
रिट्स दोन हजार पंधरा डिसेंबरची गाडी आहे. गाडी पेट्रोलमध्ये, फर्स्ट ओनर, पाचीच्या पाचही टायर बटन टायर आहेत. गाडी आपण कोट केली आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये फक्त.
तर तीन पस्तीसमध्ये प्युअर पेट्रोलमध्ये ही रिट्स मित्रांनो इथे उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, नक्की एकदा ऑटो इनला व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशा सगळ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.